नमस्कार मित्रांनो, मी योगेश पांचाळ आणि काल आपण पाहिलं की सोप्या पद्धतीनं पाढे कसे तयार करायचे, त्याच्यावर भरपूर विद्यार्थ्यांचा भरभरून प्रतिसाद आलाय, कमेंट्स आल्यात. ओके, तर आज आपण त्याच्या पुढचा व्हिडिओ म्हणजे त्याच्या पुढची स्टेप काय आहे की आपण पाढे पाठ केले, पाढे तयार करायला शिकले, आता त्याच्यानंतर गुणाकार कसा करायचा आणि आजचा त्याच्यामुळेच टॉपिक निवडलाय की गुणाकार. ओके, गुणाकार एकदम एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी संख्येचा गुणाकार एकदम चुटकीशीर आणि ट्रिक्स वापरून कसा करायचा. तुम्ही जी रेग्युलर पद्धत वापरता म्हणजे कोणती, सपोज that आता मी लिहिलं 34 गुणिले 12, आपण ही तुमच्या पद्धतीनं म्हणजे आपण जे रेग्युलर पद्धत करत असतो का ती पद्धत सांगतो आणि ट्रिक्स वाईज पण एक पद्धत सांगतो. तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही वापरा. तुम्ही रेग्युलर मध्ये हे वापरता. आता ज्यांना 12चा पाढा येतो ते 12ने डायरेक्ट करतात, पण ज्यांना 12चा पाढा येत नाही किंवा आठवत नाही ते मग काय करतात, बेचोक 8, परत याचा तिरकस गुणाकार करतात, बेत्रिक 6, इथं प्लस घेतात किंवा मग काही जण शून्य पण घेऊ शकतात. ओके, आपण दोन्ही घेऊ शकतो. आता 4 1 याचा तिरकस गुणाकार, 4 1 4 आणि 3 1 3. ओके, आता बघा हे 8 जशात तसे खाली, 6 आणि 4 10, हातचाला 1, 1 आणि 3 हे झाले 4. आन्सर काय आलं 408. ओके, ही आपली रेग्युलर पद्धत आहे, पण यापेक्षा वेगळं आणि युनिक पद्धतीने किंवा उत्तर फास्ट काढण्यासाठी आपल्याला काय करता येतं ते बघा. बघा हाच सेम गुणाकार घेऊ. ओके, 34 गुणिले 12, एकदम सोपी पद्धत सांगतो, लक्ष द्या. बघा आता इथं काय करायचं तुम्हाला, पहिल्यातला पहिला अंक आणि दुसऱ्यातला पहिला अंक यांचा पहिल्यांदा गुणाकार करायचा. म्हणजे काय होईल बघा, 3 1 3 असं लिहिल्यानंतर याच्यावर अगोदर 2 शून्य द्यायचे. ओके, मग तुम्ही म्हणा सर 2 शून्य का, 1 का नाही, 3 का नाही, तर कारण सांगतो तुम्हाला. काहीही आन्सर इथं 3 अंकी आलं, 2 अंकी आन्सर आलं, 4 अंकी आन्सर आलं तरी तुम्हाला 2 शून्य द्यायचे, हे कंपल्सरी आहे. ओके, आलं लक्षात. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, या दोन्हीचा गुणाकार आणि या दोन्हीचा गुणाकार यांची बेरीज करायची. बघा मी परत सांगतो, पहिल्यांदा पहिल्यातलं पहिलं आणि दुसऱ्यातलं पहिलं आपण इथं घेतलं, 4 3 1 3 आणि त्याच्यावर आपण 2 शून्य दिले. आता 4 1 4 आणि 3 2 6 यांची बेरीज काय आली 10. ओके, आता इथं आपण 2 शून्य दिलेत, आपल्याला इथं सेकंड लाईनला 1 शून्य द्यायचं आहे. ओके, लक्षात आलं का बघा, पहिल्यांदा 2 शून्य, दुसऱ्यांदा 1 शून्य, आता पुढे शून्य द्यायची गरज नाही. आता फायनली काय करायचं, आपण पहिल्यातलं पहिलं आणि दुसऱ्यातलं पहिलं घेतलं होतं. आता तुम्हाला काय करायचंय, पहिल्यातलं दुसरं, दुसऱ्यातलं दुसरं घ्यायचंय, म्हणजे 4 2 8, याला लिहायची गरज नाही साईडला. ओके, आता बघा हे 0 0 याचा आता ऍडिशन करायचं डायरेक्ट, म्हणजेच बेरीज करायची, 8 ला 8, इथं 0, 3 आणि 1 4. बघा एकदम सोप्या पद्धतीत उत्तर निघालं का नाही, पहिल्यांदा पहिल्यातलं पहिलं, दुसऱ्यातलं पहिलं. ओके, दुसऱ्या लाईनला दुसरं पहिलं, पहिलं दुसरं. ओके, आणि लास्टला याच्यातलं शेवटचं आणि याच्यातलं शेवटचं. ओके, अशाच पद्धतीने आपण आणखी एक गणित करून बघूया. आपण काय करूयात, आता 12 गुणिले 34 किंवा 34 गुणिले 12 घेतलंय आपण, त्याच्या पुढं आणखी एक बघा सोपं सांगतो तुम्हाला.
आणि थोडंसं वेगळं घेऊ. ओके, आपण असं करूयात, 24 गुणिले 25 घेऊन बघूयात. चला, 24 गुणिले 25. ओके, आता हे आलं, मी तुम्हाला सांगितलं की पहिल्यातलं पहिलं आणि दुसऱ्यातलं पहिलं, बे दोन्ही 4. ओके, पण तुम्हाला सांगितलंय काही आलं तरी 2 शून्य द्यायचे, कंपल्सरीच आहे. आता दुसरं 4 दोन्ही 8 अधिक बे पंचे 10, किती आलं? 10 आणि 8 18, 18 आल्या. दुसऱ्या लाईन मध्ये तुम्हाला 1 शून्य द्यायचं आहे, कंपल्सरीच आहे, त्यात काय डाऊट नाही. ओके, आता तुम्हाला मी सांगितलंय पहिल्यातलं दुसरं आणि दुसऱ्यातलं दुसरं, किती झालं? 4 पंचे 20. ओके, सरळ सरळ उत्तर निघतं. 0ला 0 करा, 8 आणि 2 10, हात 6ला 1, 4 आणि 1 5 आणि 1 6, आलं उत्तर तुमचं 600. एकदम सोपी पद्धत आहे, एकदम लवकर आणि इझी, म्हणजे याला मांडायची गरज नाही, मग बाकीच्या गोष्टी करायची गरज नाही. सरळ सरळ पहिल्यातलं पहिलं, दुसऱ्यातलं पहिलं, ते झालं. आता दुसरं पहिलं, पहिलं दुसरं आणि लास्टला शेवटचं शेवटचं झालं. फक्त हे लक्षात ठेवायचं की इथं पहिल्यांदा काही उत्तर आलं तर 2 शून्य द्यायचे, दुसऱ्यांदा 1 शून्य द्यायचा आहे आणि शेवटला तर काय जे येईल ते आन्सर लिहायचं, इथं शून्य द्यायची गरज नाही, हे लक्षात ठेवा. 2 शून्य, ओके, इथं 1 शून्य आणि इथं शून्य, काहीच म्हणजे शून्यच नाही, शून्य द्यायची गरजच नाही. आलं लक्षात? आता आणखी एक गुणाकार घेऊ, याच्या पुढं थोडंसं आणखी अवघड करून एक गणित घेऊयात. ओके, थोडे पुढचा नंबर घेऊन बघूयात आपल्याला उत्तर. बघा आपण घेऊ आता 34 गुणिले 24, चालेल, हे घेऊन बघूयात. ओके, बघा परत 3 दोन्ही 6, 2 शून्य द्या, हे कंपल्सरी ठेवा, 2 शून्य द्या. आता 4 दोन्ही 8 अधिक 3 चौक 12, बघा 12 नाटकी झाले 20, आपल्याला 1 शून्य द्यायचा आहे, फिक्स आहे. ओके, आता लास्टला 4 चौक 16. ओके, याच्यावर शून्य द्यायची गरज नाही. आता हे 6ला 6, 1ला 1, 6 2 8, 34 गुणले 24, उत्तर काय आलं? 816. एकदम परफेक्ट. मित्रांनो, आता तुम्हाला मी जी पद्धत सांगितली ती एक पद्धत आणि अशाच गुणाकाराची दुसरी एक पद्धत आहे, ती पण मी तुम्हाला सांगतो. आता एक गणित घेऊयात, त्याला मी पहिली पद्धत जी तुम्हाला शिकवली तेही पद्धत वापरून दाखवतो आणि दुसरी एक पद्धत तुम्हाला जी सोपी जाईल ती तुम्ही यूज करा. ओके, आता आपण गणित घेऊयात. 35 गुणिले 43. ओके, आता बघा असं गणित आल्यानंतर मी पहिली पद्धत सांगितली त्या पद्धतीने आपण तिथं करून दाखवतो आणि दुसरी पद्धत बघा काय करायचंय, या 35ला तुम्हाला 30 लिहायचंय. ओके, इथं काही असेल तर 0 द्या. ओके, गुणिले इथं पण 0 द्या, म्हणजेच 35 होतं, इथं 43 होतं, याला 35ला 30 केलं, 43ला 40 केलं. ओके, यांचा गुणाकार करा, 4 त्रिक 12 आणि हे 0 0 1 0 2 0, हे 2 0 जशाच तसे देऊन टाका. ओके, आता त्याच्या पुढे बघा, आता परत हे आपण 30 घेतलं, हे 30 असेच घ्या खाली. ओके, परत 30 असेच घ्या. आता काय करायचंय, 30 घेतल्यानंतर इथला 30 घेतल्यानंतर इथला शेवटचा नंबर घ्यायचा आहे. शेवटचा अंक काय आहे? 3. ओके, आता बघा 30 त्रिक 90. ओके, आता आपण इथलं 30 घेतले होते, आता तुम्हाला इथले 40 घ्यायचे, 40 गुणिले किंवा हे 30 घेतले, आता हे 40 घेऊयात. आपण इथला शेवटचा अंक घेतला होता, आता तुम्हाला इथला शेवटचा अंक घ्यायचा आहे. ओके, आता बघा, 4 पंचे 20 आणि हे 0 आलं 200. आता लास्टला तुम्हाला काय करायचंय, इथला शेवटचा आणि इथला शेवटचा. ओके, मग 5 त्रिक बघा, 5 त्रिक 15. आता यांची ऍडिशन करायची तुम्हाला. बघा, हे 5 ला 5 जशास तसं, 9 1 10, हातचा आला 1, 3 आणि हे 2 5 आणि हे 1 1. काय आला आन्सर? 1505. आता ही एक मेथड आहे, मी तुम्हाला दुसरी मेथड म्हणून सांगितलं. ओके, मी याच्यात तुम्हाला पहिली मेथड सांगितली होती, त्या पद्धतीने पण करून बघूया. चला, 35 गुणवले 43 is equal to what? Okay, मी आता तुम्हाला पहिल्यांदा काय सांगितलं होतं की याच्यातला पहिला आणि याच्यातला पहिला. ओके, 4 त्रिक 12, मी सांगितलं होतं तुम्हाला 2 0 कंपल्सरी द्यायचे. ओके, हे आपण 2 0 दिले. आता त्याच्यानंतर सांगितलं होतं तुम्हाला 5 चोक 20 अधिक 3 त्रिक 9. बघा, 20 आणि 9 29 आणि त्याच्यावर मी तुम्हाला 1 0 द्यायला सांगितलंय, कंपल्सरी आहे. ओके, आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी फायनली सांगितलं होतं की याच्यातलं दुसरं आणि याच्यातलं दुसरं म्हणजेच किती, 5 गुणिले 3, 5 त्रिक 15. बघा आता झालं सरळ आणि सोपं. बघा, हे 5 ला 5, 9 1 10, हातचा आला 1, 2 2 2 4 आणि 1 5 आणि हा 1 5. बघा दोन्ही आन्सर सेम आलेत. तुम्हाला जे सोपं जातं ते तुम्ही सोडवा. 1505 1505, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते ती तुम्ही करा. ओके, याच्यावर मी तुम्हाला काही उदाहरण देतो. 54 गुणिले 12, 26 गुणिले 48, 39 गुणिले 56. याच्यावर 3 गणित आहेत प्रॅक्टिससाठी, तुम्हाला येतात का बघा, चुटकीशीर आन्सर निघतं का बघा. मित्रांनो, याच्यानंतर आपण शिकणार आहोत की 90 ते 100 मधल्या संख्येचा गुणाकार, म्हणजे सपोज that कुठली 96 गुणिले 93 अशी संख्या आली, किंवा आली 94 गुणिले 98, किंवा आली 92 गुणिले 91 अशी संख्या आल्यास त्याचा गुणाकार कसा करायचा, आणि 100 ते 110च्या मध्ये एखादी संख्या आल्यास त्याचा गुणाकार कसा करायचा, ते पण आपण एकदम चुटकीशीर पाहणार आहोत. बघा, आपण अगोदर घेऊ प्लस, म्हणजे 100च्या पुढच्या संख्या. चला, हे लिहून घेतलं असेल तरी मी मोडतो. हा, चला लक्ष द्या. आता इथं तुम्हाला मी काय सांगितलं की 100च्या पुढील संख्या, 100च्या पुढील म्हणजे मी सांगितलं की 100 ते 110च्या मध्ये संख्या आल्यानंतर तुम्हाला कसा गुणाकार करायचा. ओके, ते आपण बघणार. आता आपण एक अंक लिहूयात. बघा 107, ओके, 100च्या पुढचा आणि 110च्या मधला आहे, गुणुले आपण एक घेऊयात 109, चालेल ना, काही अडचण नाही. ओके, आता तुम्हाला काय करायचंय बघा, असा गुणाकार आला 100 म्हणजे 100च्या पुढचा आणि 110च्या मधला, तर अगोदर तुम्हाला काय करायचं बघा, हे 7 जशाच तसं खाली लिहायचं. ओके, आणि याच्यातलं पण 9 जशाच तसं खाली लिहायचं. ओके, आता या दोन्हीचा गुणाकार करायचा.
ओके, 9 7 63. ओके, आपण इकडे साईडला लिहूयात आन्सर 9 7 63. ओके, आता तुम्हाला याच्यानंतर काय करायचंय बघा, याची ऍडिशन करायची म्हणजेच बेरीज करायची, किंवा तुम्ही याची पण बेरीज करू शकता, काही अडचण नाही. 109 अधिक 7 केलं काय आणि 107 अधिक 9 केलं काय, आन्सर तेच येतं. बघा आता 107 मध्ये आपण 9 मिसळूयात, 100 किंवा 109 मध्ये आपण 7 मिसळूयात, म्हणजे आन्सर तेच येतं. म्हणजे तुम्ही दोन्हीला जर तेच केलं, म्हणजे याची बेरीज केली का याची, दोन्हीची करायची गरज नाही. आता 109 मध्ये जर आपण 7 मिसळलं तर 116 आन्सर होतं, बरोबर आहे. आणि तुम्ही 116 आन्सर असं डायरेक्ट लिहू शकता, हे तुमचं उत्तर. ओके, 11,663 हे फिक्स आन्सर. आता असंच एक दुसरं गणित घेऊन बघूयात. ओके, याचं उत्तर काय आलं 11,663. आता असंच एक घेऊयात, 102 गुणिले 104. ओके, आलं दोन्हीच्या मध्ये 100च्या पुढून 110च्या मध्ये. ओके, असा क्वेश्चन आलाय. मी तुम्हाला काय सांगितलं, हे 2 दशांश दशे लिहा. ओके, हे 4 दशांश दशे लिहा. या दोन्हीचा आन्सर काय आलं, या दोन्हीचा आन्सर 4 दोन्ही 8. पण असं आल्यानंतर तुम्हाला एक लक्षात घ्या, हे एक अंकीचा नंबर आलाय 4 दोन्ही 8. ओके, म्हणजे ह्याला 0 8 लिहायचं तुम्हाला, हे लक्ष करा. म्हणजे जर एक अंकी संख्या आली तर त्याच्या पुढे तुम्हाला 0 लावायचा आहे. आता याची ऍडिशन केली काय किंवा याची ऍडिशन केली काय, आन्सर ते येतं. 102 अधिक 4 काय होतं, 102 अधिक 4 होतं 106. हे तुमचं आन्सर 10,608. ओके, आता याच्या पुढे आणखी एक गणित घेऊन बघूया. 103. ओके, हे एक घेऊन बघूया, 103 गुणुले 108. ओके, याचं उत्तर काय येतं बघूया. चला, मी सांगितलं तुम्हाला 3 ला 3 खाली घ्या, गुणुले 8 ला 8 खाली घ्या, 8 त्रिक हे 24 लिहिलं आपण. आता या दोघांची बेरीज करा किंवा या दोघांची करा. ओके, 108 अधिक 3, ओके 111, हे तुमचं आन्सर 11,124, एकदम परफेक्ट आलं लक्षात तुमच्या. आता याच्या पुढे आपण काय केलं होतं, 100च्या पुढील संख्या, आता 100च्या मागील संख्या घेऊयात. आता आपण काय केलं, 100च्या पुढे घेतलं होतं, आता 100च्या मागील घेऊयात. ओके, आता मागील म्हणजे काय येणार बघा, मी सांगितलं तुम्हाला 90 ते 100. ओके, मागील 100च्या मागील 90 ते 100, आपण 100च्या पुढच्या शिकले 100 ते 110. आता बघा यांचा गुणाकार तुम्हाला कसा करायचा, म्हणजे आता आपण एक संख्या 97 गुणिले 93, बघा 97 गुणिले 93, मी तुम्हाला सांगितलं की 90च्या पुढे आणि 100च्या मध्ये आले दोन्ही पण, 90च्या पुढे आणि 100च्या मध्ये. आता इथं काय करायचं बघा, आपण तिथं ऍडिशन केली तसं इथं करायचं नाही. आता बघा 97 म्हणजे 100ला किती कमी रे, ओके 3 कमी, आणि 93 म्हणजे 100ला किती कमी रे, 7 कमी. या दोघांचा गुणाकार करायचा, 7 त्रिक 21 इथं लिहायचं. आता एक गोष्ट लक्षात घ्या, 93 मधून 3 वजा करायचे, वजा बाकी, किंवा 97 मधून 7 वजा करायचं, आन्सर तेच येतं. ओके, आपण 93 मधून 3 करूयात, काय आलं आन्सर 90. म्हणजे तुमचं 97 गुणिले 93 आन्सर येतं 9021. एकदम परफेक्ट आन्सर. आता असंच एक दुसरं गणित करून बघूयात आपण, थोडं अवघड घेऊयात. ओके, 99 गुणिले 96 घेऊन बघूयात. ओके, मी तुम्हाला सांगितलं आता 99 म्हणजे 100ला किती कमी आहे? 1 गुणिले 6 म्हणजे इथं 96 आहे, म्हणजे 100ला किती कमी आहेत? 4, 4 1 4. पण इथं मी तुम्हाला मगाशी सांगितलं 4 1 4 आलंय म्हणजे नुसतं 4 नाही लिहायचं, 0 4 लिहायचं. आता एक बघा, 99 मधून 4 घाला किंवा 96 मधून 1 वजा करा, म्हणजे काय अडचण नाही. बघा 96 मधून 1 गेला, राहिलं 95. हे तुमचं परफेक्ट आन्सर. ओके, आणखी एक पाहायचं का? चला आपण बघूयात आता 95 गुणुले 93. ओके, हे घेऊयात गणित आपण. आता मी काय सांगितलं, 95 म्हणजे तुमच्या लक्षात आलं की किती कमी आहेत 100ला? 5 गुणुले 93 म्हणजे किती कमी आहेत? 7, 7 5 35. ओके, आता एक लक्षात घ्या, 95 मधून 7 घालवा किंवा 93 मधून 5 घालवा. ओके, काय आन्सर येतं? 95 मधून 7 गेले राहिले 88, किंवा 93 मधून 5 गेले राहिले 88. हे तुमचं एकदम परफेक्ट आन्सर आलं लक्षात. आता बघा, दोन अंकी संख्येचा परफेक्ट गुणाकार मी त्याच्या तुम्हाला दोन मेथड सांगितल्या. त्याच्यानंतर 90 ते 100 मधील कुठलाही अंक आल्यास त्याचा गुणाकार कसा करायचा ते परफेक्ट सांगितलं. त्याच्यानंतर 100 ते 110 त्याच्या पुढच्या संख्येचा गुणाकार, 100 ते 110 याच्या मधल्या संख्येचा गुणाकार आल्यास कसा करायचा ते पण मी तुम्हाला सांगितलं. आणि हे तुम्हाला खरंच समजलंय का कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आता याच्यानंतर अशा बऱ्याच ट्रिक्स आहेत, काही त्या काही ट्रिक्स मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगेल. आता त्याच्यानंतर बघा, काही मुलांना शेवटी शून्य असल्यास, ओके, गणिताच्या शेवटी म्हणजे एखाद्या गुणाकाराच्या शेवटी शून्य असल्यास त्याचा प्रॉब्लेम येतो. ओके, तर त्याच्यासाठी एक सोपी ट्रिक्स म्हणजे नाही, पण त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो की शेवटी शून्य आल्यास काय करायचं. ओके, कुठलाही अंक किती मोठा आला तर काही अडचण नाही, शेवटी शून्य आल्यास. ओके, बघा आता एका शेवटी शून्य आल्यास म्हणजे काय बघा, आता 40 गुणिले 30 आले. ओके, आता तुम्हाला वाटतं हा सर मग हे मांडायचं का करायचं का, नाही करत बसायचं. एक लक्षात घ्या, याचा फक्त गुणाकार करायचा. तुम्हाला कुठल्याही एक अंकी संख्येचा गुणाकार एक शुअर येतो, काय अडचण नाही. 4 त्रिक 12ला 12 लिहायचं, किती शून्य येत रे? 1 2, याच्यावर 1 आहे, याच्यावर 1, 2 शून्य देऊन टाका, म्हणजे 40 गुणिले 30 1200 होतं. दुसरं उदाहरण घ्या, 40 गुणिले काय करता 60 घ्या. ओके, साइन चौक 24 किंवा 4 सख 24 घ्या, किती शून्य आहेत? 1 2, 2 शून्य देऊन टाका, 2400 तुमचा आन्सर. दुसरं घ्या, 10 गुणिले 90. ओके, 9 1 9, हे किती शून्य आहेत? 2, 2 शून्य देऊन टाका. 9 10 10 90 किंवा 10 90 90 करून सुद्धा 1 शून्य तुम्ही देऊ शकता, किंवा 90 गुणिले 10 डायरेक्ट 900 उत्तर आलं. आता त्याच्यानंतर आणखी एक घेऊयात, 30 गुणिले 80 घेऊयात. ओके, 8 त्रिक 24 लिहा, किती शून्य आहेत? 2 शून्य आहेत. याच्या पुढची संख्या आली त्याच्यावर जेवढे शून्य आलेत ना तेवढे शून्य द्यायचे. सपोज that आता हे झालं 2 अंकी संख्येचं, एक 3 अंकी संख्येचं घेऊन दाखवतो. बघा 130 आलंय, गुणुले आलं 50, लक्षात घ्या याच्यावर 1 शून्य, याच्यावर 1 शून्य, 2च शून्य आहेत. ओके, आता 13 पाची 65, सरळ लिहा, किती शून्य आहेत? 2. आलं तुमचं आन्सर. 130 गुणिले 50 काय होतात की 6500. आता तुम्ही म्हणा सर 2च शून्य आहेत प्रत्येक वेळेस, 3 शून्य दाखवा. बघा 3 शून्य घेऊ, 100 गुणिले 40 घेऊयात. आता बघा एक इथं पण तुम्ही ते करू शकता, 10 चोक 40 हे तुम्ही इथं वापरू शकता, राहिले 2 शून्य. आलं लक्षात तुमच्या? म्हणजे 10 चोक 40 किंवा 100 चोक 400 लिहू शकता, एक शून्य काउंट करून एक शून्य लिहू शकता तुमच्या मनात. आता आपण दुसरं एक लिहूयात, 100 गुणिले आपण काय करूयात, 100 गुणिले 20 करून बघूत. ओके, मी तुम्हाला सांगितलंय या दोन्हीचा गुणाकार करा, काही असेल मग ते, नाही तुम्ही बे एक बे करू शकता, बे एक बे एवढं जरी करा. आता इथं 2 शून्य, इथे 1 शून्य, इथले 2 द्या पहिले, इथलं 1 शून्य द्या, आलं का? त्याच्यानंतर आणखी एक बघा आपण करूयात 200 गुणुले 80. ओके, आता बघा मी तुम्हाला सांगितले पहिल्या संख्येचा गुणाकार करा, 8 दोन्ही 16 लिहा, 1 2 आणि 1 3, 1 2 3. आलं लक्षात तुमच्या? म्हणजे तुम्ही अगोदर गुणाकार करा आणि शेवटी म्हणजे पहिल्या संख्येतले आणि दुसऱ्या संख्येतले जेवढे शून्य आहेत तेवढे पुढे द्या, तुमचं उत्तर निघतं. म्हणजे गणित काढत बसायची गरज नाही. आलं लक्षात? ठीक. आता याच्यानंतर आपण पाहू की समजा एखादी कुठलीही संख्या आहे 1 ते 100 किंवा त्याच्या पुढची कुठलीही संख्या आहे आणि त्याला 11ने गुणायचं असल्यास उत्तर कसं काढायचं. ओके, ते एकदम शून्य पद्धतीत म्हणजे एकदम 0 मिनिटात. बघा मी काय सांगितलं तुम्हाला, एखाद्या संख्येला 11ने गुणायचे असल्यास काय करायचं बघा, एखाद्या संख्येला 11ने गुणने लिहतो आपण. ओके, चालतंय. बघा एकदम शॉर्टकट ट्रिक सांगतो काय करायचं. आता एखादा समज तुम्हाला काय आलं, एक नंबर घेऊयात आपण. ओके, कुठला आहे 54, याला 11ने गुणायचे. आता करत नका बसू, एक लक्षात घ्या, करत नका बघू, या 11कडे लक्ष देऊ नका. ओके, आता एक गोष्ट करा, 5 आणि 4 किती होतात 9, हा झाला तुमचा मधला अंक, या उत्तराच्या मधला अंक झाला हा, 5 आणि 4 9. आता हे तुमच्या लक्षात आलं का बघा, 5 आणि आपण काय केलं, 5 आणि 4 याच्या मधला अंक आपण लिहिला इथं. ओके, आणि याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय की 5 जशास तसं पुढे लिहायचं आणि 4 जशास तसं साईड लिहायचं. हे आलं तुमचं उत्तर, आलं लक्षात तुमच्या? आता याच्या पुढे बघा तुम्हाला काय करायचंय सांगतो, 32 गुणिले 11 आले. आता बघा कसं करणार तुम्ही, 3 आणि 2 5, हा झाला मधला नंबर. हे 3 लिहा पुढं आणि 2 लिहा पाठीमाग, हे झालं तुमचं उत्तर 352. त्याच्यानंतर आणखी अवघड घेऊन बघूयात. 98 गुणले 11 आलं. आता कसं करायचं? आता जर सर हातचा येते 9 8 17 होते, मग 17ला तुम्ही मध्ये लिहा, मधला अंकाला 7, हातचाला 1. ओके, आता 9 आपण पुढे लिहिणार आहोत, बरोबर आहे. म्हणजे 9 मध्ये एक हातचा मिसळा, हे झाले 10, शेवटचा अंक शेवटला 1078, हे तुमचं उत्तर आलं लक्षात. हे हातचा कसा घ्यायचा लक्ष करा, मी असंच आणखी गणित देतो. 79 गुणिले 11 करूयात. ओके, आता बघा काय होतं, 9 आणि 9 आणि 7. आता 9 आणि 7 तुम्ही करताय 16, 16ला लिहा, 6ला मिडल, हातचाला 1 आला बरोबर. 7 लिहिताय पुढं, पण हे हातचा एक मिक्स होतोय त्याच्यामध्ये, म्हणजे हे झाले 8, शेवटला 9 लिहून टाका. म्हणजे 11 गुणिले 79 उत्तर काय आलं 869. आता आणखी एक गणित घेऊयात, चला घेऊयात 56 गुणिले 11. आता 6 आणि 5 11, मधला आलं मिडल 1, हातचा आला 1, 5 आणि 1 हे 6, शेवटचं 6, काय आलं उत्तर 616. आता तसंच आणखी एक गणित, ओके, इथे लिहितो आपण, घेऊयात आता 72 गुणिले 11. ओके, 7 आणि 2 9, हे झाला मधला अंक, 7 ल्या समोर 2 ल्या साईडला, 729 तुमचा आन्सर. आणखी बघूयात 43 गुणिले 11. ओके, 4 आणि 3 7, हे झालं मध्ये, 4ला 4 लिहा, 3ला 3 लिहा, 473 तुमचा आन्सर. तुम्ही आता घरी करून बघा, प्रॅक्टिस करण्यासाठी देतो इथं लिहा 53 गुणिले 11, 59 गुणिले 11, 49 गुणिले 11, लिहा 78 गुणिले 11 आणि लास्ट घ्या 98 गुणिले 11. हातचा कसा यूज करायचा ते पण लक्ष करा. ओके, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे मेथड समजल्या का, कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी पहिले 4-5 गणित दिलेत, 2 अंकी संख्येचा गुणाकार त्याच्यावर 4-5 दिलेत आणि हे आता शेवटी 11 असल्यास, ओके, याची थोडी प्रॅक्टिस करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.